नमस्कार. खूप कमी वयामध्ये तुमची देखील केस पांढरी झालेली आहेत का? अकाली केस पांढरी होणं म्हणजे काय? त्याचे काय काय कारणं असतात? त्याच्यावर अशी योग्य अशी ट्रीटमेंट आहे का? किंवा पांढरी झालेली केस पुन्हा पूर्ववत काळी होऊ शकतात का? सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr Devyani sonawane, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजकाल केस लवकर पांढरी होण्याची समस्या सगळ्यांमध्ये भेडसावत आहे. स्त्रियांप्रमाणेच पुरुषांना देखील या समस्येला खूप सामोरं जावं लागत आहे. अकाली केस पांढरी होणं म्हणजे काय असतं? तर ॲक्च्युली आपले केस ना पांढरी होणं ही बाब आहे. म्हणजे वयाच्या 35 ते 40व्या वर्षी आपली केस पांढरी व्हायला सुरुवात होत असते आणि ही एक नॅचरल प्रोसेस आहे. पण तशी झाडाची पानं ही वर्षभर किंवा आयुष्यभर राहतात, ती कालांतराने पडतात, त्याचप्रमाणे आपल्या केसांचं देखील आहे. एका 35 ते 40 वर्षानंतर आपली केस देखील पांढरे व्हायला लागतात. ही एक नॅचरल प्रोसेस आहे. पण जर खूप कमी वयात म्हणजे वय वर्ष 10 ते 20 या टप्प्यामध्ये देखील तुमचे केस जर पांढरी होत असतील तर ही गोष्ट तर नक्कीच टेन्शन घेण्यासारखी आहे किंवा यावर तुम्हाला प्रॉपर अशी ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे. तर अकाली केस पांढरे का होत असतात, त्याचे काय काय कारण आहेत, तर चला आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं असं कारण म्हणजे काही असे डिसिजेस आहेत ज्याच्यामुळे केस लवकर पांढरे होतात आणि अशा काही लाईफस्टाईल चेंजेस आहेत ज्या गोष्टी किंवा ज्या चुका आपल्या हातातून घडतात त्याच्यामुळे आपले केस लवकरात लवकर पांढरे होतात. तर असे काही डिसिजेस आहेत. तर सर्वप्रथम आपण बघूया टायफॉइड. टायफॉइड हा एक व्हायरल डिसीज आहे. त्याच्यानंतर म्हणजे ज्या आठवडाभराचा पिरियड गेल्यानंतर तुमचे केस पांढरे दिसायला लागू शकतात. त्याच्यामध्ये काही काही चेंजेस आपल्या शरीरात होत असतात टायफॉइड फीवरमुळे. त्याच्यानंतर म्हणजे टायफॉइड गेल्यानंतर आपल्याला पांढऱ्या केसांची समस्या दिसून येते कमी वयात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते क्रोनिक ॲनिमिया. ॲनिमिया काय होतं तर तुमच्या शरीराला लागणारे आवश्यक पोषक द्रव्य, पोषक घटक तुमच्या केसांच्या मुळापर्यंत पोहोचत नाही. तुमच्या केसांना ऑक्सिजन हवा त्या प्रमाणात मिळत नाही, त्यामुळे तुमचे केस लवकर पांढरी व्हायला सुरुवात होऊन जाते. क्रोनिक ॲनिमियामुळेच आणखी एक समस्या सुरू होते, ती म्हणजे मेलानोसाइटची डेथ होते. मेलानोसाइट हे अशा सेल असतात ज्याच्यामुळे तुमच्या केसांना कलर येण्यासाठी मदत होते. पण ॲनिमियामुळे म्हणजे रक्त कमी असल्यामुळे तशा सेलला पोषण मिळत नाही, त्यांना योग्य तो आहार न मिळाल्यामुळे त्या सेल मृत पावतात, म्हणजे त्या डेथ होतात. त्या डेथ झाल्यामुळे तुमचे केस पांढरे व्हायला सुरुवात होतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे टीबी. बऱ्याच वेळेस आपल्या टीबीची लक्षणं लक्षात देखील येत नाही. अचानक वजन कमी होणे, त्याच्यानंतर 3 आठवड्यांपर्यंत सुद्धा खोकला न जाणे, अशा काही कारण आहे, ती कारण लक्षात न आल्यामुळे टीबी झालेला आहे हेच लक्षात येत नाही बऱ्याच जणांना. टीबीचं डायग्नोसिस लेट झाल्यामुळे देखील आपले केस पांढरे होतात, पण आपल्याला टीबी आहे हे लक्षात आल्यामुळे केस पांढरे व्हायला लागतात. पण केस पांढरे होण्याचं कारण त्यावेळेस लोकांना टीबी आहे असं लक्षात येत नाही. पण ज्यांना त्यांची केस कमी वयात पांढरी झालेले आहेत, अशा काही लोकांचे टेस्ट केल्यानंतर लक्षात आलेलं होतं की त्यांना टीबी असल्यामुळे त्यांची केस पांढरे झालेली आहेत, कमी वयात टीबी झालेला आहे आणि तो लक्षात न आल्यामुळे. त्यानंतर आहे व्हिटॅमिन केसांचा रंग काळा राहण्यासाठी किंवा केसांचे आरोग्य योग्य राहण्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन B12ची खूप आवश्यकता असते. व्हिटॅमिन B12 हे नॉनव्हेजमध्ये बऱ्यापैकी प्रमाणात ॲज it is सापडतं आणि जे नॉनव्हेज खातात त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी खूप कमी प्रमाणात दिसून येते किंवा त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन B12 deficiency अजिबातच आढळत नाही असं देखील आपण म्हटलं तरी चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे केस पांढरे होण्यासाठी तर तुमचं आहे लाईफस्टाईल चेंजेस. त्यात टाईप 1 डायबिटीस हा देखील एक आजार आहे की ज्याच्यामुळे तुमचे केस लवकर पांढरे होऊ शकतात. तर जर तुम्हाला अशी काही शंका असते की आपल्याला टाईप 1 डायबिटीस असू शकतो किंवा टीबी असू शकतो किंवा ॲनिमिया असू शकतो, तर त्यासाठी तुम्ही त्याच्याशी रिलेटेड टेस्ट, ब्लड टेस्ट करून बघा. तर तुम्हाला त्याचे रिपोर्ट आले तर त्याच्यानुसार तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट, अकाली केस पांढरे होण्याची समस्या देखील पूर्णपणे जाऊ शकते. त्यानंतर आपण येऊयात लाईफस्टाईल चेंजेस, म्हणजे अशा काही गोष्टी, फिजिकल गोष्टी ज्या आपल्या हातून घडत असतात चुकून मुकून, त्याच्यामुळे आपले केस पांढरी होत असतात. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो, आजकाल काय झालेलं आहे की प्रत्येकाला असं वाटतं मी खूप टिपटॉप राहावं, अगदी सुंदर दिसावं. त्याच्यासाठी आपण लवकरात लवकर होणाऱ्या थेरपीज फॉलो करत असतो. कंटिन्यू केसांना ट्रिम करणं, त्याच्यानंतर सरळ केसांना कर्ली करणं, कर्ली केसांना सरळ करणं, वेगवेगळ्या प्रकारचे जेल्स लावणं, हेअर डाईज लावणं, हेअर कलर्स लावणं, त्याच्यामुळे आपल्या केसांचे जे मेलानोसाइट आहे त्याची डेथ होते आणि मेलानोसाइट मृत पावल्यामुळे आपल्या केसांचा कलर पांढरा व्हायला सुरुवात होतो. त्यानंतर अशा काही सवयी असतात, म्हणजे आजकाल स्ट्रेस असा हा एक प्रत्येकाला कंपल्सरी असणारा असा फॅक्टर झालेला आहे. प्रत्येकाला कामाचं प्रेशर असतं, टार्गेट ठरलेलं असतं, त्या वेळेपर्यंत तुम्हाला ते काम पूर्ण करून देणं असतंच असतं. त्याच्यासाठी आपण कॉफीवर कॉफी पीत जातो, चहावर चहा पीत जातो. त्याच्यामुळे शरीरामध्ये निकोटीन नावाचा पदार्थ वाढून तुमच्या मेलानोसाइटवर त्याचा खूप जास्त परिणाम होत असतो आणि तुमची केस पांढरी होण्यात तुम्हाला पूरक ठरत ठरत असतं ते वातावरण. त्यानंतर पुरुषांमध्ये सिगारेट घेण्याचं प्रमाण देखील भरपूर असतं, त्या पुरुषांमध्ये देखील तुम्हाला केस पांढरी होण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. झालं तुमचे लाईफस्टाईल चेंजेस. त्याच्यानंतर आपण बऱ्याच वेळेस असे काही केमिकल्स असलेले प्रोडक्ट्स किंवा डाईज वापरतो ज्याच्या वापराचा आपल्याला काही एक आयडिया देखील नसते, पण आपण जाहिरातींमधून म्हणा किंवा कोणी सांगितलेल्या एका सल्ल्यानुसार आपण ते वापरतो, पण आपण त्याच्या बॅक साईडला बघायला हवं की त्याच्यामध्ये कोणते स्टिरॉइड्स आहेत का किंवा असं काही हार्मफुल जेल्स आहेत का ज्याच्यामुळे तुमचे मेलानोसाइट डेथ होऊ शकतात. त्याचं एक चांगलं उदाहरण मी तुम्हाला सांगते. आफ्टर शेव लोशन आजकाल बाजारात मिळतं.
त्याच्यामुळे होतं काय की तुमचे जे दाढीचे केस आहेत ते खूप रट होतात. त्याच्यानंतर तुमच्या दाढीच्या केसांमध्ये केस पांढरे होण्याची शक्यता देखील जास्त असते. हे टाळण्यासाठी तुम्ही शेविंगच्या आधी जर का शुद्ध नारळाचं तेल वापरलं तर तुमची तिथली स्किन देखील मऊ राहते आणि तुमचे तिथले येणारे केस देखील पांढरे न होता नॉर्मल आणि ब्लॅक कलरचे येण्यास मदत होईल. त्यानंतर आपण येऊयात आता त्याच्या ट्रीटमेंट पार्टवर. तुमचे केस पांढरे न होऊ नयेत म्हणून तुम्ही काय काय काळजी घेऊ शकता किंवा झाल्यानंतर तुम्ही काय ट्रीटमेंट घेऊ शकता. तर सगळ्यात प्रथम आहे तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये चेंजेस करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला असं हेल्दी डाएट घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 तुम्हाला बऱ्यापैकी प्रमाणात मिळणार आहे. मग व्हिटॅमिन B12 हे कशामध्ये मिळतं? तर व्हिटॅमिन B12चा सगळ्यात मोठा सोर्स असतो नॉनव्हेज. त्याच्यामध्ये अंडी असतील, मासे असतील, मटण असेल, यामध्ये व्हिटॅमिन B12 हे जास्त प्रमाणात आढळून येतं. जर व्हिटॅमिन B12 हे नॉनव्हेजमध्ये असेल तर व्हेजिटेरियन लोकांनी काय करायचं? तर व्हेजिटेरियन लोकांमध्ये सुद्धा अशा काही गोष्टी आहेत, जसं दूध आणि दुधापासून तयार होणारे पदार्थ म्हणजे दूध, दही, पनीर, ताक, त्याच्यानंतर बटर असेल, ह्या गोष्टींमध्ये देखील व्हिटॅमिन B12 बऱ्यापैकी प्रमाणात आढळतं. त्याच्यानंतर काही अशा बऱ्याच प्रकारच्या डाळी असेल, हिरव्या पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, कच्ची फळं आहेत, कडधान्य आहेत, हे देखील तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला व्हिटॅमिन B12 हे बऱ्यापैकी प्रमाणात मिळणार आहे. त्याच्यासोबतच जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या शरीरात व्हिटॅमिन B12 ही बऱ्यापैकी कमी आहे, तर तुम्ही व्हिटॅमिन B12ची कॅप्सूल देखील तुमच्या आहारात, तुमच्या रुटीनमध्ये चालू करू शकता. रोज एक कॅप्सूल तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर ॲड करा. त्यानंतर एक मल्टीव्हिटॅमिन सिरप देखील तुम्ही एक टॉनिक म्हणून देखील घेऊ शकता. ते सुद्धा तुमच्या केसांना परमनंटली काळं होण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्यानंतर तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज हा एक असा घटक आहे ज्याच्यामुळे तुमच्या केसांच्या मुळांना चांगलं पोषणद्रव्य मिळून त्यांची वाढ चांगली होण्यासाठी आणि त्यांना चांगलं न्यूट्रिशन मिळून त्यांची ग्रोथ होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची योगासनं आणि एक्सरसाइज देखील रोज करणं आवश्यक आहे. त्यानंतर अशा काही लाईफस्टाईल चेंजेस ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचे केस पूर्ववत पांढरे काळे होऊ शकतात, तर त्याच्यासाठी आहे तुम्हाला काही अशा योग्य असं प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणता हेअर डाय वापरत असाल तर त्या डायपासून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही किंवा जे अगदी सेफ असे ब्रँडेड डायज असतात ते वापरायचे. अगदी सेंटेड प्रोडक्ट्स तुम्ही वापरू नका. खूप सुगंधित वगैरे सुगंधित तेल असतात किंवा सुगंधित शॅम्पू तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करता, पण ते तुम्ही टाळायला हवं. चांगल्या ब्रँडेड आणि योग्य कंपनीचेच तुम्ही प्रोडक्ट वापरा, त्याच्यामुळे तुमचे केस नक्कीच काळी राहणार आहेत. त्यानंतर असे काही घरगुती टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामुळे तुमची पांढरी झालेली केस तुम्ही काळी करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला ह्या ट्रीटमेंट्स कंटिन्यू 6 महिने ते वर्षभर कंटिन्यू घ्याव्या लागणार आहेत. त्याच्यातले सर्वप्रथम आहे एक बाउल भर कढीपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे. तो तुम्हाला एका वाटी एवढेच खोबऱ्याचं तेल त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता पूर्ण काळा होईपर्यंत खोबऱ्याचं तेल उकळायचं आहे. ते तेल रात्रभर थंड होऊ द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी गाळणीने गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा. हा उपाय. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजेच तुम्हाला एक पूर्ण अख्खा लाल कांदा घ्यायचा आहे. तो कांदा किसून त्याचा पूर्ण गर काढून त्याच्यामध्ये एक पूर्ण लिंबूचा रस मिक्स करायचा आहे. त्याचा लेप तयार करून तुम्ही केस धुण्याच्या 20 मिनटं आधी जरी तो लेप तुमच्या केसांना लावला आणि 20 मिनिटांनंतर नॉर्मल पाण्याने तुमचे केस धुतले तर तुम्हाला या उपायाचा देखील खूप फायदा होणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मस्टर्ड ऑइल म्हणजेच मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे आपल्या केसांसाठी खूप आरोग्यदायी असतं. तर मोहरीच्या तेलाचे 2-3 चमचे तुम्ही मोहरीचं तेल कोमट करून घ्यायचं आहे आणि कोमट झालेल्या मोहरीच्या तेलाने तुमच्या केसांच्या मुळाशी मसाज करा. मसाज केल्यानंतर रात्रभर ते तेल तसंच तुमच्या केसांमध्ये मुरू द्यायचं आणि सकाळी केस धुवायचं. मोहरीचं तेल थोडंसं घट्ट असल्यामुळे तर तुम्हाला कदाचित 2 ते 3 वॉश लागतील मोहरीचं तेल लावून केस धुतलेल्याला. कमीत कमी 2 ते 3 वॉशनंतर तुमचे केस अगदी नॉर्मल शाईन करायला लागतील. त्यानंतर मैत्रिणींनो, शिकेकाईच्या काही काड्या मिळतात. त्या काड्या जर तुम्ही बारीक खलबत्त्यात कुटून घेतल्या आणि अर्धा कप आंबट दह्यामध्ये ती पावडर जर का तुम्ही मिक्स केली आणि ती शिकेकाईचा आणि दह्याचा लेप तुमच्या केसांना केस धुण्याच्या 20 मिनटं आधी लावला आणि तो पूर्ण वाळू द्यायचा आणि वाळल्यानंतर तुमचे केस अगदी नॉर्मल पाण्याने धुवून बघा. त्याच्यानंतर तुमच्या केसांना त्याच्यामुळे शाईन तर येणारच आहे आणि अगदी कंडिशनरसारखा इफेक्ट तुमच्या केसांना दिसणार आहे. तर अशा काही घरगुती टिप्स वापरून तुम्ही तुमचे अकाली पांढरे झालेले केस पूर्ववत काळे करू शकता. मैत्रिणींनो, ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला जवळजवळ 6 महिने ते वर्षभर फॉलो करायच्या आहेत. बऱ्याच जणींना असं वाटतं का आम्ही 1-2 महिने ट्राय केल्यानंतर लगेचच आम्हाला रिझल्ट मिळेल, तर तसं नसतं. तर तुम्हाला कंटिन्यू ह्या गोष्टी 6 महिने ते वर्षभर फॉलो करायच्या आहेत. त्यानंतर मात्र तुम्हाला रिझल्ट हा नक्कीच मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्की रेग्युलर फॉलो करा, तुम्हाला रिझल्ट उत्तम मिळेल. त्यानंतर महत्त्वाचा आणि अगदी शेवटचा प्रश्न की बऱ्याच जणांना असं वाटतं की आमच्या केसांमध्ये 2-3 पांढरे केस आहेत तर त्याच्यामुळे आमचे पूर्ण केस पांढरे होतील का, किंवा हे 2-3 केस आम्ही जर मुळापासून उपटून टाकले तर मग त्याच्यामुळे आणखी पांढरे केस पसरले जातील का? तर तसं काहीच नसतं मैत्रिणींनो. ते जे तुमचे 2-3 केस आहेत ते तुम्ही कट करून मुळापासून कट करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमचे पांढऱ्या केसांची वाढ तिथेच थांबून जाणार आहे आणि जो पुन्हा येणार जो केस असणार आहे तो तुमचा पूर्ववत काळाच केस असणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची काहीच आवश्यकता नाही. तुमचे जे केस आहेत ते तसेच काळेभोर राहणार आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी धन्यवाद. Thank you.